स्वच्छता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने लफीला रोपस असतात आमचे मार्गदर्शक या मतदारसंघाचे आमदार आदरणीय माझी आमदार आदरणीय शाजीबाऊ पाटील या कार्यक्रमाच्या निमित्ताने लफ्सीला रोपस असतात आदरणीय माजी आमदार विपुलराव सावंत या कार्यक्रमाच्या निमित्ताने खास करून त्यांच्यामुळे आम्ही इकडे आलो त्यांच्या जिल्हा संघाचे माजी अध्यक्ष संग्रामी यांना राहुल भोषीकरताचे कार्यक्रम सदस्य सन्मान्य या कार्यक्रमाच्या निमित्तानं हॉस्पिटल असणारे सर्व डॉक्टर्स आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा सत्कार केला सन्मान केला धन्वंतरी पुरस्कार केले हेतू असणारे किंवा सांगोला तालुक्यातील सर्व मेडिकल असोसिएशनचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अतिशय आग्रहांना आम्हाला परिश्रमी देसाई नावाच्या निमित्तानं बोलव्य गोवा आणि त्यांचे सगळे सहकार खरं तर मी कार्यक्रमा इथं आलो पहिल्यांदा बापूने पुष्कटी नवीन आव्हाला कुठं आय आता त्यानं पंढरपूर मी येणार आणि मग ते येणार आमचे प्रेश नानातवाईक आहे गोरे धावपूर जात माझी धावपुर तर ते गोर मुंडा फक्त खूप आघाड आहे मला पुन्हापासून पहिल्यांदा मी हॉस्पिटल की इथे डॉक्टर की आमच्याकडे भरती अशा समाजाला विशेषतः महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये आम्ही आमचा आग्रह इतक लोकांना सामान्य नागरिकांना इथेही रुपये भरती पण त्याच्यासाठी आम्ही अग्रिमेंट करून दिला आणि त्याच्यानंतरसुद्धा मग तक्रारी झाली की मग आमचे सगळे लोक त्या वेगळ्या पद्धतीने काम करत आहेत तो तक्रारी होत आहेत चौकशी होती मग सगळ्या आरोपात फ्री होत आहेत तर इथं मात्र दक्षणाची सगळी टीम अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा पद्धतीनं काम करते आणि त्याच्याबरोबरी अतिशय चांगलं एकही या सगळ्या गोष्टींबरोबर तक्रारी नसल्यामुळं मलाशी आम्ही वरती घेऊ तर तिथं पेशंट बघितलेले ते इथलेच नाही तर जिल्ह्याबाहेरचे पेशंट काही आहेत त्याचा अर्थ असा आहे की हॉस्पिटलचं रेप्युटेशन चांगलं आहे हॉस्पिटलविषयी विश्वास असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याची जी काही डॉक्टरांची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा आपली होते या सगळ्या गोष्टींचं यश म्हणजेच आपण चाललेलं एकूण आपलं दांच्या आज आपण घ्यातल्या सुद्धा सुरुवात केली खरंतर मोठ्या मोठ्या शहरांमध्येच त्यातल्या असतात काढलेले असतात आणि हे मोठं एका कसे करायचे एन्झिओग्राफी करायची किंवा कुठे पुढे जायचं आहे तर या सगळ्यांसाठी जी काय वेळ खूप महत्त्वाची असते गोल्डन हाऊस ज्याला म्हणतोय की जर गोल्डन हाऊसमध्ये आपण उपचार नाही करून घेणार तर किती आपण मोठे असतो किती पैसे असले तरी आपल्या सगळ्यांना आपण ती गमवा या सगळ्या गोष्टींसाठी खूप चांगल्या पद्धतीचं सोल्युशन सगळ्या डॉक्टर्सनी लोक काढलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या कामाला चाललेल्या सगळ्या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो धावत्या भेटीच्या निमित्ताने जरी आपण आयोग असलो तरीसुद्धा आपल्या सगळ्यांचं काम हे निश्चितपणे वैद्यकीय क्षेत्रातल्या भविष्य काळातल्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे अशाच पद्धतीचं काम पुढेही आपण चांगल्या पद्धतीनं करावं ती अपेक्षा आणि अशा पद्धतीची शुभेच्छा देतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व डॉक्टर्सना सुद्धा शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं लोकांची खूप चांगल्या पद्धतीची सेवा व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो विशेषतः या सांगोला तालुक्यात सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा या सगळ्या प्रश्नांडचा प्रश्न असेल वेगवेगळ्या प्रश्नांचे सगळे विषय असेल या सगळ्यासाठी एका बृदा आदांनीय बापूजी दुसऱ्या मृदा आदांनीसुद्धा ज्या सूचना केल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच मेडिकलच्या संबंधातल्या प्रश्नांसाठी जेवढं ते काम करता येईल सरकारी लोकांनी आणि अधिकाधिक लोकांच्या सेवेसाठी शासकीय यंत्रणेचा जेवढा लाभ देता येईल जेवढा देण्यासाठी पण अतिशय चांगल्या पद्धतीच्या टप्प्यामध्ये अतिशय अभिमान पद्धतीने काम आपण करूया आणि सर्व सोलापूर वासिंनी विशेषतः सांगोला वासियांनासुद्धा आरोग्याच्या सर्व सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने संचय करून देण्यासाठी निश्चितपणे आम्ही मध्ये काम करू आणि खात्रीपूर्वक सांगतो कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्तिम सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो डॉक्टर साहेबांकडून सगळ्या त्यानंतर खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि बापू आव्हा उपसारे सर्व सन्मान मानव या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं भविष्यात सुद्धा या तालुक्यातील सर्व आरोग्याच्या वैद्यकीय अशाच पद्धतीने काम करण्यासाठी आपण सगळे कार्य ठेवत अशी विनंती गोगल मानवतो धन्यवाद